विसरवाडी येथील पोलीस स्टेशनच्या शेजारील कॉलनीतील घरात काळ्या रंगाचा नाग आढळल्याने एकच धावपळ उडाली. या नागास सर्पमित्राद्वारे सुरक्षित पकडून कोंडाईबारी घाटातील जंगलात सोडून देण्यात आले. लोहार परिवारास भयमुक्त केले. विसरवाडी येथील पोलीस स्टेशन शेजारच्या कॉलनीतील सचिन लोहार यांच्या घराच्या शेजारच्या खोलीत गॅरेजचे साहित्य ठेवलेले होते. त्या खोलीत दोन ते तीन फूट काळ्या रंगाच्या नागाने वास्तव्य केले होते. हा नाग येथील लोहार यांच्या परिवाराच्या निदर्शनास आल्यावर त्यांची एकच धावपळ उडाली. यावेळी सचिन लोहार यांनी विसरवाडी येथील सर्पमित्र मनोज गावित यांना पाचारण केले. नाग या सर्पाने उंदीर खाल्ल्याने त्याला हालचाल करणेही कठीण झाले होते. त्यामुळे तो त्या खोलीतच असल्याने सर्पमित्राने या नागास शिताफीने पकडून त्यास कोंडाईबारी घाटातील जंगलात निसर्गाच्या सानिध्यात सुरक्षितपणे सोडून जीवदान दिले. यावेळी लोहार परिवारानेही विषारी नाग या सर्पापासून सुटकेचा निश्वास सोडला. सध्या पावसाचे दिवस असल्याने साप, विंचू यांसारख्या नागरिक नागरिकांनी ह्यांच्यापासून नागरिकांनी सावध राहावे, त्यास मारू नये, असे प्राणी आढळल्यास सर्पमित्रास संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.